या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
राष्ट्रवादी जिल्हा संपर्क मंत्री कृषी मंत्री माननीय श्री दत्तामामा भरणे यांचे सोलापूर शहरात जोरदार स्वागत. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवार साहेब तसेच प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांनी नुकतेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक पत्र काढले असून त्यानुसार वाशिम या जिल्ह्याचे पालकमंत्री व सोलापूर, धाराशिव, जालना जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून पक्ष संघटनेच्या दृष्टीने कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना जबाबदारी देण्यात आली आहे. आज राष्ट्रवादीचे नूतन संपर्क मंत्री, राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय मामा भरणे हे द्राक्ष बागायतदार यांच्या कार्यक्रमानिमित्त सोलापूर शहरात आले असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सोलापूर विमानतळावर त्यांना शुभेच्छा दिल्या तसेच अभिनंदन करून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख, ज्येष्ठ नेते शफीभाई इनामदार, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, माजी नगरसेवक गणेश पुजारी, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, महिला प्रदेश सचिव सायरा शेख, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, मध्य विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबादीराजे, नजीब शेख, अदनान शेख, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, सहकार सेल अध्यक्ष भास्कर अडकी, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, शहर सचिव निशांत तारानाईक, सरचिटणीस प्रज्ञासागर गायकवाड, दक्षिण विधानसभा कार्याध्यक्ष प्रदीप भालशंकर, सोनवणे चाचा, अविनाश भडकुंबे, अखिल नाईकवाडी, सैफन पटेल आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्यांचं आपल्याला या चर्चासत्रामध्ये मार्गदर्शन होणार ते सोमकुंवरजी, सुजय शाह, यादवजी, इंगळेजी, उपस्थित सर्व द्राक्ष बागायतदार संघाचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर या कार्यक्रमाला खरं तर द्राक्ष बागायतदार संघ आणि द्राक्ष ते तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो की मी आज तुमच्या इथं समोर उभा आलोय. एक राज्याचा कृषी मंत्री म्हणण्यापेक्षा एक द्राक्ष बागायतदार म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. मी ज्या कुटुंबामध्ये जन्मलो, ज्या कुटुंबामध्ये मी जन्म घेतला, माझ्या जन्माच्या अगोदर माझ्या घरामध्ये, माझ्या शेतामध्ये द्राक्ष होती. याचा
दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल तीन पॅन्ट फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड तीन शर्ट नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये. तीन ब्रँडेड जीन्स फक्त अकराशे नव्याण्णव रुपयेमध्ये. मेन्स तीन टी शर्ट चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स तीन टी शर्ट एकशे एकोणपन्नास रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट तीन नग दोनशे नव्याण्णव रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स दोन नग चारशे नव्याण्णव रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. Mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस किंवा शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव. आजच भेट द्या.